बघा, आजोबा व नातू यांच्या वयात 50 वर्षाचा फरक आहे. त्यांचे एकूण वय 74 वर्ष असेल तर 5 वर्षापूर्वी आजोबांचं वय किती सर? मित्रांनो, प्रश्न आहे वयवारी या घटकावर आधारित. इथं आजोबा लिहा आणि त्यांचा नातू. आता लक्ष द्या, त्यांच्या वयाची समीकरणं लिहायची. वयाची समीकरणे, ओके. मात्र आजच्या बरं का, त्यांच्या आजच्या वयाचं वर्णन गणित म्हणते आजोबा व नातू यांच्या वयात 50 वर्षाचा फरक. याचा अर्थ आजच्या त्यांच्या वयाचं समीकरण काय, तर आजोबाचं जर वय यक्स, तर याचा अर्थ हा नातू आजोबाहून 50 वर्षाने लहान आहे. ही त्यांच्या आजच्या वयाची समीकरणं झाली सर. आता गणित काय म्हणते, त्यांच्या दोघांचं एकूण वय 74 वर्ष, म्हणून ही समीकरणं लेकरांनो, ही समीकरणं इथं अधिक स्वरूपात यक्स अधिक यक्स वजा 50. ओके, समोर ही त्यांच्या दोघांच्या वयाची बेरीज 74. लेकरांनो, यक्स अधिक यक्स 2x वजा 50 समोर 74. आता 2xला एकटं करा, 74कडे जाताना हे 50 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. 2x बरोबर ही बेरीज अर्थात 124, यक्सला एकटं करा, 124 भागीला 2 हा भाग द्या, बेसक 12 आणि बे दोन्ही 4, यक्सची किंमत 62, म्हणजे हे उत्तर आलं वर्षामध्ये. याचा अर्थ आजोबाचं वय 62 वर्ष, पण कधी? आज. आजची त्यांची वय, आज आजोबा 62 वर्षाचे आहेत. आल्या एक्सची किंमत या समीकरणात टाका. याचा अर्थ एक्सची किंमत 62 मधून हे 50 वजा करा, 12 वर्ष हे त्या मुलाचं आजचं वय. गणितानं प्रश्न केला, 5 वर्षापूर्वी आजोबाचं वय किती? या आजोबाच्या आजच्या वयामधून 5 वर्ष वजा करा, 57 वर्ष. हे ॲब्सोल्युटली ॲन्सर अर्थात आजोबाचं वय असेल. आणि हे उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे.